Hello friends, Unique Commerce अकॅडमीच्या online लेक्चरमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जो की आपला कॉमर्स अँड आर्ट्स फॅकल्टीचा व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहे, विषय सहकार मीन्स कोऑपरेशन, या विषयाच्या नेक्स्ट IMP प्रश्नाला आपण सुरुवात करत आहोत. पण त्याआधी मित्रांनो, तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. तुमची जर्नी 11वी पासून तर MCom पर्यंत अशीच सुरू राहणार आहे. आणि मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये आपला जो काही विषय होता, विषय सहकार मीन्स कोऑपरेशन, यामधील आपला जो काही प्रश्न सहावा होता, कारणे लिहा, या प्रश्नात जे काही महत्त्वाचे प्रश्न होते, तसेच त्या प्रश्न उत्तर बोर्डाच्या पेपरमध्ये कशा पद्धतीने लिहायचं आहे ते आपण डिटेलमध्ये समजून घेतलं होतं. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तसेच तुम्ही ह्या व्हिडिओच्या वरती I button click करून तो व्हिडिओ बघू शकतात. आणि मित्रांनो, आता आपला पुढचा नेक्स्ट क्वेश्चन आहे प्रश्न सातवा, खालील प्रश्न सोडवा, ज्याला ब्रॅकेटमध्ये म्हणलं आहे पत्रलेखन. की मुलांनो, हा जो प्रश्न असतो हा पत्रलेखनावर आधारित असतो, यामध्ये पत्रलेखन वर आधारित प्रश्न विचारले जातात. तर मुलांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जे काही महत्त्वाचे IMP पत्रलेखनचे जे काही प्रश्न आहे ते समजून घेणार आहोत. तसेच पत्रलेखन हे पेपरमध्ये कशा पद्धतीने केलं पाहिजे, आउट ऑफ मार्क्स पत्रामध्ये कशा पद्धतीने मिळतात ते सुद्धा आपण यानंतर कंटिन्यू समजून घेणार आहोत. तर मुलांनो, आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात महत्त्वाचं मुलांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपली पेपरची तारीख आपल्याला माहित असणं महत्त्वाचं आहे. तर आपला पेपर आहे 27/2/2026, म्हणजे 27 फेब्रुवारी 2026 ला आपला पेपर आहे आणि पेपरची वेळ आहे दुपारी 3 ते 6, म्हणजे दुपारी 3 ते 6 या 3 तासामध्ये आपला हा पेपर होणार आहे. तर बघा, आता समजून घेऊ प्रश्न सातवा, खालील प्रश्न सोडवा, पत्रलेखन, 3 पैकी 2, गुण आहे 10. आता 10 मार्काला जर 2 प्रश्न लिहायचे म्हणजे एक पत्रलेखन किंवा एक प्रश्न किती मार्काला असणार आहे, 5 मार्काला. आता मुलांनो, 3 पैकी 2 तुम्हाला लिहायचे, बरोबर. तर पत्रलेखनावर 2च प्रश्न असतात. 3 प्रश्न तुमच्या प्रश्नपत्रिकेत जे असतात त्यामध्ये 2 प्रश्न पत्रलेखनावर असतात आणि एक प्रश्न दुसऱ्या टॉपिकवर असतो. म्हणजे समजा उदाहरण घ्या, तुम्हाला 3 लिहायचे, तीन तुमचे प्रश्न आहेत, 3 पैकीचे 2 तुम्हाला लिहायचे, हे 2 तुम्हाला कशावर असतील, पत्रलेखन, हे 2. आणि जो एक जो असेल हा इतर म्हणजे दुसऱ्या प्रकरण असेल, दुसरे आपले पत्रलेखन सोडून जे इतर प्रकरण आहे सहकार या विषयामध्ये त्यावर असतील. पण मुलांनो, त्यामध्ये आपला वेळ घालवायचा नाही, आपल्याला 2च प्रश्न फिक्स करायचे आणि ते दोन्ही प्रश्न कशावर आधारित असले पाहिजे, पत्रलेखन. आपल्याला 2च लिहायचे ना, एक प्रश्न कोणताही विचारू द्या, पण आपल्याला माहिती आहे फिक्स दोन प्रश्न कशावर आपल्याला पत्रलेखनावर, आणि ते दोनच प्रश्न आपल्याला लिहायचे. 3 पैकी 2 आहे आणि दोन्ही कशाचे लिहायचे आपल्याला प्रश्न पत्रलेखनाचे. त्याच्यामध्ये पत्रलेखनामध्ये असं असतं, फक्त तुम्हाला एकदा त्याचा जो काही ड्राफ्ट असतो की पत्र कसे लिहावे हे समजणं महत्वाचं असतं. एकदा तुम्हाला पत्राचा आराखडा पूर्णपणे समजला, तुम्हाला पत्र लिहिणं फार अवघड जात नाही. तर मुलांना पत्र कसे लिहावे किंवा पत्राचा आराखडा जो आहे याचा एक व्हिडिओ आपण तयार केलेला आहे, त्याही व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तिथे तुम्ही तोही व्हिडिओ बघू शकता, जेणेकरून तुम्हाला पत्राबद्दल तुमच्या ज्या काही शंका असेल किंवा पत्र कसे लिहावे हे अजूनपर्यंत तुम्हाला क्लिअर झाले नसेल तर त्या व्हिडिओमधून तुम्हाला तेही क्लिअर होणार आहे. तर जे काही दोन प्रश्न आपल्याला क्लिअर करायचे आहे ते दोन्ही प्रश्न कशावरचे क्लिअर करायचे, पत्रलेखनावरचे. म्हणून आपण जे तुम्हाला IMP प्रश्न दिले ते फक्त आणि फक्त पत्रलेखनावर दिले, कारण की आपल्याला फक्त या प्रश्नामध्ये पत्रलेखनच करायचे, दुसरा प्रश्न सॉल्व्ह करायचा नाही, कारण की आपल्याला आउट ऑफ मार्क्स मिळवायचे आणि ते आपल्या पत्रलेखनामध्ये मिळू शकतं. कारण की मुलांना पत्रलेखन हे कमी वेळात होतं आणि पत्रलेखनामध्ये आउट ऑफ मार्क्स मिळण्याचे चान्सेस दुसऱ्या प्रश्नापेक्षा जास्त असतात, म्हणून आपल्याला पत्रलेखनला आधी महत्व द्यायचं आहे. तर आपण समजून घेऊया, मोजून तुम्हाला 7 पत्र आहे. किती पत्र आहे? 7. 7 पैकी 2 तुमच्या प्रश्नपत्रिकेत हमखास 101% शुअरली येणार आहेत. तर बघा, पहिलं पत्र आहे सहकारी संस्थेचे सभासदत्व मंजूर केल्याचे पत्र. पहिलं पत्र आहे सहकारी संस्थेचे सभासदत्व मंजूर केल्याचे पत्र. त्यानंतर 2 नंबर आहे सहकारी संस्थेने सभासदाला कर्ज मंजूर केल्याचे पत्र. 2 नंबरचा पत्र लेखनचा विषय आहे सहकारी संस्थेने सभासदाला कर्ज मंजूर केल्याचे पत्र. त्यानंतर 3 नंबर आहे संचालक मंडळाच्या सभेस गैरहजर असलेल्या संचालकास माहिती देणारे पत्र. 3 नंबर आहे संचालक मंडळाच्या सभेस गैरहजर असलेल्या संचालकास माहिती देणारे पत्र. त्यानंतर 4 नंबर आहे व्यवस्थापन समितीच्या सभेची तारीख बदलण्याबाबत एका संचालकाने केलेल्या विनंती पत्रास उत्तर देणारे पत्र. 4 नंबर आहे व्यवस्थापन समितीच्या सभेची तारीख बदलण्याबाबत एका संचालकाने केलेल्या विनंती पत्रास उत्तर देणारे पत्र. त्यानंतर 5 नंबर आहे व्यवस्थापन समितीच्या सभेची सूचना देणारे पत्र. 5 नंबर आहे व्यवस्थापन समितीच्या सभेची सूचना देणारे पत्र. त्यानंतर 6 नंबर आहे सहकारी संस्थेच्या नोंदणी संबंधी निबंधकास विनंती करणारे पत्र. 6 नंबर आहे सहकारी संस्थेच्या नोंदणी संबंधी निबंधकास विनंती करणारे पत्र. आणि शेवट 7 नंबर आहे सहकारी संस्थेच्या पोट नियमातील दुरुस्तीस मान्यता देण्याबाबत निबंधकास विनंती करणारे पत्र. 7 नंबर आहे सहकारी संस्थेच्या पोट नियमातील दुरुस्तीस मान्यता देण्याबाबत निबंधकास विनंती करणारे पत्र. तर मुलांनो हे 7 पत्र आपण समजून घेतले. आता तुम्हाला एक महत्वाचं याच्यामध्ये असं आहे की जे पत्राचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नामध्येच मुलांनो पत्राचा तुम्हाला विषय दिसत असेल. बघा, आता पहिलं पत्र जर आपण घेतलं सहकारी संस्थे सभासदत्व मंजूर केल्याचे पत्र, विषय काय?
सभासदत्व मंजूर केल्याबाबत. फक्त केल्याबाबत पुढे तुम्हाला लिहायचं. म्हणजे बघा, उदाहरण तुम्हाला सांगतो मी की आता हे पत्र आहे तुमचं पहिलं, तुमचा विषय काय असणार? सभासदत्व मंजूर केल्या. हे केल्याच्या पुढे तुम्हाला बाबत शब्द जोडायचा, बाबत, केल्या बाबतचे, म्हणजे केल्याचे ना, तर केल्याच्या पुढे बाबत पाहिजे, म्हणजे केल्याबाबतचे, सभासदत्व मंजूर केल्याबाबत. एवढं तुम्ही फक्त बाबत तुम्हाला ऍड करायचे, बाकी त्याच्यामध्ये तुम्हाला काहीच करायचं नाही. तुमचा विषय तयार झाला. विषयाला मुलांनो एक मार्क असतो. विषय खूप महत्वाचा असतो. तुम्हाला विषय हाच पत्राचा मेन पार्ट असतो की ज्याच्यामुळे त्या विषयावर तुमचं पत्राचं इतर जो काही पत्राचे जे घटक असतात त्याचा तो आपण जो मान्य महोदय म्हणून जे 5 ते 6 ओळी जी पत्राबद्दल पत्रामध्ये माहिती देत असतो, ती माहितीसाठी तुमचा विषय महत्वाचा असतो आणि तो विषय तुमच्या प्रश्नामध्ये दिलेला असतो. तर मुलांनो, आता आपण हे पत्र समजून घेतले. आता प्रत्यक्षामध्ये पत्रलेखन हे पेपरमध्ये कशा पद्धतीने करायचं आहे ते आता आपण डिटेलमध्ये समजून घेऊयात. बरं मुलांनो, एक तुम्हाला पत्राचा एक डेमो विषय मी ठेवलेला आहे आणि हा जो प्रश्न आहे पहिला, हा 101% आपल्या 27 फेब्रुवारीच्या पेपरमध्ये असणार आहे, त्यामध्ये काही शंकाच नाही. चला आता आपण समजून घेऊयात की पत्रलेखन एक्झॅक्ट काय असतं किंवा कसं पद्धतीने आपलं पत्र लिहायचं असतं. तर मुलांनो बघा, हे आहे तुमचं उत्तरपत्रिकेचं पान. तुमचं असं उत्तरपत्रिकेचं पान असतं, तुमच्या इकडे एक समास असतो आणि इकडे वरती एक समास असतो, आणि जो वरचा जो समास असतो त्या वरच्या समासमध्ये असे छोटे छोटे बॉक्स केलेले असतात. या बॉक्समध्ये तुमचे पेपर चेक करणारे जे काही एक्झामिनर असतील ते एक्झामिनर त्यामध्ये मार्क्स भरत असतात. तुम्हाला किती मार्क्स पडले, तुम्ही त्या पेजवर जे एवढं काही लिहिलं असेल त्याचे मार्क्स तुमच्या त्या बॉक्समध्ये भरले जातात. त्याच्यानंतर इथे एक असा बॉक्स असतो, इथे दिलं असतं Q number means question number, इथे दिलं असतं प्र क्र मीन्स प्रश्न क्रमांक. आता आपल्याला माहिती आहे नवीन प्रश्न सुरुवात कुठे करायची, नवीन पानावर. की तो प्रश्न आपला 7वा, तुम्ही इथे 7 नंबरचा प्रश्न घेतला. आता पुढे तुम्ही विषय लिहित नाही, पण तरी पण मी तुम्हाला लिहून दाखवतोय की समजा उदाहरण घ्या, 1 नंबर तुम्ही इथे टाकलं, समजा विषय घेतला सहकारी संस्थेचे सभासदत्व मंजूर केल्याचे पत्र. तुम्ही असा प्रश्न लिहिला. आता प्रश्न तुम्हाला लिहायचं उत्तर, मग तुम्ही काय करतात, इथे एक बाण करतात, इथे उत्तर असं नाव लिहितात. मग त्याच्यानंतर मुलांनो तुम्हाला याच्यामध्ये परत एक बॉर्डर करावी लागते अशी, त्याच्या परत तुम्हाला असा बॉक्स करावा लागतो. तुम्ही तिथे स्केल नाही करणार आहात, त्याच्यामुळे तुमच्यातून माझ्यापेक्षा प्रॉपर बॉर्डर येईल. आता मुलांना आपलं पत्रलेखन सुरू करायचंय. आता पहिले विषय पूर्ण समजून घ्यायचा. विषय काय आहे? सहकारी संस्थेचे सभासदत्व मंजूर केल्याचे पत्र. मग आता लॉजिक आहे, सहकारी संस्थेचे सभासदत्व मंजूर झालं म्हणजे पत्र कोण लिहिणार? संस्था लिहिणार. मग मुलांनो मधोमध बरोबर संस्था किंवा एखादा साखर कारखाना असेल त्याचं नाव यायला पाहिजे. समजा मी इथे लिहितो, आता इथे वरती बघा संस्थेबद्दल माहिती आहे. आता समजा माझं हे पत्र लिहिलंय, मी इथे लिहितो बघा प्रवरा सहकारी साखर कारखाना. हा, आता मी हे प्रवरा सहकारी साखर कारखाना पत्र लिहिते. कोणाला लिहिते? सभासदत्वाला. कारण की मंजूर कोणी केले पत्र? संस्थेने. संस्था कोणती आपली? हा साखर कारखाना आहे. मग त्याचा ऍड्रेस प्रवरानगर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. हा, ही पहिले तुम्ही संस्थे म्हणजे जी संस्था पत्र लिहिते त्या संस्थेची माहिती लिहून टाकायची. इथे प्रवरानगर घेतलं, तुम्हाला वाटलं एखादा दुसरं तुम्ही कोणताही घेऊ शकता, कारण की हा महाराष्ट्राचा सगळ्यात पहिला कारखाना आहे, सगळ्यांना त्याचं नाव माहित आहे म्हणून मी तो घेतला. तुमच्या गावामध्ये एखादा असेल त्याचं पण नाव तुम्ही घेऊ शकता. असं काही नाही हाच घेतला पाहिजे, हेच नाव घेतलं पाहिजे असं काही नाही. तुम्ही कोणताही साखर कारखाना घ्या महाराष्ट्रामधला चालेल, कोणताही तुम्हाला ज्याचं नाव माहित आहे तो कोणताही घ्या, त्याचा पत्ता घ्यायचा. आणि त्याच्यानंतर मुलांनो तुम्ही इथे पुढे लिहिलं की त्याचा पिन कोड लिहा. मग समजा राहत्याचा पिन कोड लिहिलं मी 423107, हा राहत्याचा पिन कोड आहे. कशाचा पिन कोड आहे? राहता. त्याच्यानंतर मुलांना पुढे येतं, तुम्ही हे मधोमध लिहिला तुमच्या पेजच्या, इकडे येतं दिनांक. हा, आता दिनांक टाकताना मुलांनो तुमच्या पेपर तारीख टाकले. तुमचा पेपर कधी आहे? 27 फेब्रुवारीला आहे ना पेपर. मग दिनांक टाकले आपण 27/2/2026. 27ला आपला पेपर आहे. ज्या दिवशी आपण पेपर नाही त्या दिवशी तारीख टाकायची. एकदम सिंपल आहे, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. तुम्ही दिनांक टाकला. आता दिनांक नंतर मुलांनो हा दिनांक तुमच्या पेजच्या कोणत्या साईडला झाला? उजव्या. डाव्या साईडला इथे लिहायचं दूरध्वनी क्रमांक, म्हणजे आपण ज्याला टेलिफोन नंबर म्हणतो. दूरध्वनी क्रमांक समजा तुमचा, मी आता माझ्याकडे तुम्हाला इथे मार्जिन दिसणार नाही, तुमच्या पेजमध्ये अंतर भरपूर असतं, त्याच्यात तुमच्याकडे मार्जिन राहील. समजा मी दूरध्वनी क्रमांक लिहिलं 0 24 22 22 22 69.
मी थोडं छोट्या अक्षरात लिहितोय की जेणेकरून तुम्हाला ते समजावं. हा दूरध्वनी क्रमांक लिहिला. आता मुलांना दूरध्वनी क्रमांक नंतर पुढचा भाग सगळ्यात महत्वाचा असतो, तो म्हणजे काय की समजा जर संस्थेने पत्र समजा सभासदात दिले, समजा असं समजा की तुम्हीच सभासद आहे किंवा मी सभासद आहे, मग मला संस्थेने पत्र दिलं. मग पत्र दिल्यानंतर ज्यावेळेस संस्था मला पत्र देणार आहे तर संस्थेकडून पत्र जाणार आहे ना, तर संस्थेची नोंद करत असते. त्या नोंदीसाठी संस्थेचं एक जावक रजिस्टर असतं. कोणतं रजिस्टर असतं? जावक. मग त्याच्यामध्ये त्या पत्राचा क्रमांक संस्थेला लिहावा लागतो. समजा उदाहरण घ्या, इथं असतं जावक क्रमांक. काय असतं मुलांनो? जावक क्रमांक. मग जावक क्रमांक मध्ये तीन फॉर्मॅटमध्ये तो क्रमांक लिहावा लागतो. पहिला फॉर्मॅट समजा लिहावा लागतो सामान्य. सामान्याचा शॉर्ट फॉर्म काय येतो मुलांनो? आता मी दोन्ही पेनचा वापर करतो तुम्हाला ते क्लिअर व्हावं म्हणून. सामान्याचा फुल फॉर्म येतो स. स समजा उदाहरण घ्या स. आता पत्राचा क्रमांक आपण घेऊया, समजा पत्राचा क्रमांक 45. किती पत्र आहे? 45. मग स 45 ऑब्लिक कोणत्या वर्षात ते पत्र संस्था लिहिते? 2000. पेपर कधी आहे? 27 फेब्रुवारी 2026. 2026. हे बघा, स म्हणजे सामान्य, स म्हणजे सामान्य, 0 45 म्हणजे हा पत्राचा अनुक्रमांक आहे, 45 व पत्र आहे. किती पत्र आहे? 45. तुम्ही इथे काही पण घेऊ शकता. तुम्हाला वाटलं 35, 55, 67, तुम्हाला जी संख्या वाटते ती घेऊ शकतात. 100 पर्यंत कोणतीही संख्या तुम्ही घेतली चालते. एवढे पत्र 100च्या पुढे संस्थेत जात नाही. 99, 97, 95, तुम्हाला जी वाटेल ती. जशी मी तुम्हाला आता 45 घेतली आणि 2026 हे सगळ्यांचं तेच येणार आहे, कारण तुम्ही पेपर सगळे कोणत्या वर्षात लिहिताय? 2026. 2026 पर्यंत तुम्ही आलात. आता पुढे येतं. आता मला सांगा, संस्था कोणाला तरी पत्र लिहिते की नाही? मग त्याच्यानंतर खाली येतं प्रति. काय येतं खाली? प्रति. मग प्रतिमध्ये समजा एखादं नाव घ्या. मग प्रतिमध्ये नाव घेतलं आपण प्रति विजय पवार. हा विजय पवार हा ह्या व्यक्ती सभासद संस्थेने मंजूर केले. कोणाचं मंजूर केले? विजय पवार. मग विजय पवारचा ऍड्रेस घे समजा मुक्काम पोस्ट, मुपो मीन्स मुक्काम पोस्ट. समजा मुक्काम पोस्ट समजा एखादं छोटं गाव असतं. मुक्काम पोस्ट काय असतं? एखादं खेडेगाव, ग्रामीण भागातलं आपण त्याला गाव म्हणतो की जे मुक्काम पोस्ट असतं. मग मुक्काम पोस्ट मध्ये तुम्ही एखादं गाव घ्या. समजा मुक्काम पोस्ट आपण घेऊयात लोणी. मुक्काम पोस्ट काय घेतलं? लोणी. पुढे इथे घेतलं तालुका राहता. आता समजा समजू आपण की राहता तालुक्यामधला सभासद आहे आणि त्याला संस्थेने सभासद मंजूर केले. तालुका राहता, त्याच्यानंतर जिल्हा. आता जिल्हा खालची एवढी घ्यायला पाहिजे, पण मी तुम्हाला इथे लिहून दाखवते नगर, म्हणजे आपलं अहिल्यानगर, जसं आपण वरती घेतलं तसं सेम त्या पद्धतीने. इथपर्यंत तुम्ही सर्व आलात, इथपर्यंत एकदम ही बेसिक इन्फॉर्मेशन झाली. चला नंतर तुम्ही दुसऱ्या पेजवर आलात, हे तुमचं दुसरं पेज आहे. आता ऍक्च्युली जसं मला हे पूर्ण पेज लागलं, माझ्याकडे मार्जिन कमी होतं, तुमचं हे अर्ध्या पेजमध्येच होणार आहे मुलांनो. फक्त आता माझ्याकडे जिथे जागा संपल्यामुळे मी पुढे पेज घेतोय. तुमचं पेपरमध्ये तुमच्याकडे जागा असेल तर कंटिन्यू तुम्ही लिहित जायचे. मग त्याच्यानंतर पुढचं तुम्हाला तसं सेम दुसऱ्या पेजवर तुम्ही आलात, दुसऱ्या पेजवर तुम्हाला सेम असंच इन्फॉर्मेशन इथं बॉक्स बॉक्स त्या पेपरमध्ये दिलेले असतात.
आणि इथे प्रश्न क्रमांक क्वेश्चन नंबर असतो, कोण क्यू नंबर प्रक्र किती आहे प्रश्न क्रमांक 7वा. तसंच आता तुम्ही चालू करा, आता जिल्हा नगर पर्यंत सभासदत्वाची माहिती भरली. आता त्याच्यानंतर पुढचा विषय होतो सगळ्यात महत्वाचा, तो म्हणजे विषय. मग मुलांनो इथं बरोबर असं इथे येईल विषय. मग विषयमध्ये विषय काय घेणार तुम्ही, सभासदत्व मंजुरी बाबत असं लिहिलं तर चालेल किंवा सभासदत्व मंजूर केल्याबाबत असं लिहिलं चालेल. शॉर्टमध्ये मंजुरी बाबत तुम्ही लिहिलं. मग त्याच्यानंतर पुढचा भाग येतो विषयानंतर. विषय सगळ्यात महत्वाचा. विषयानंतर येतं पुढं त्याच्यात खाली घ्यायचा संदर्भ. मग संदर्भ काय येतं आता मुलांनो, असंच विचार करा, तुम्ही संस्था आहे, तुम्ही कोणाला बळबळ पत्र लिहिलं का सभासदत्वाचं, त्या व्यक्तीने कधीतरी अर्ज केला असेल. म्हणजे हे जे विजय पवार आहे, या विजय पवारने कधीतरी संस्थेला अर्ज केलेला आहे की मला तुमच्या संस्थेचं सभासदत्व द्या किंवा तुमच्या साखर कारखान्याचं सभासदत्व द्या. मग त्या सभासदत्वाचा अर्जाचा संस्थेने काय केला, विचार केला आणि मग त्याच्यावर संस्थेने काय केलं, पत्र लिहिलं. मग समजा तुम्ही संदर्भ घेतला, मग आपला म्हणजे कोणाचा, जे विजय पवार त्यांचा सभासदत्वासाठीचा, तुमचं एका वळीमध्ये येईल, माझ्या दोन वळी जातील. अर्ज क्रमांक 54 समजा असेल, अर्ज क्रमांक 54. संदर्भ म्हणजे कशाच्या आधारावर संस्था पत्र लिहित त्यासाठी संदर्भ असतो. 54 दिनांक दी समजा. आता समजा उदाहरण घ्या की हे संस्थेने कधी पत्र लिहिले 27 तारखेला, तुम्ही संस्थेला एक महिना अगोदर दिला असेल, म्हणजे एक महिना अगोदर तारीख टाका. समजा आता उदाहरण घ्या 27 फेब्रुवारी पेपर आहे ना, समजा आपण उदाहरण घेऊ की टाकून समजा दिनांक 29 जानेवारी 2026, तुम्ही संस्थेला 29 जानेवारी पत्र अर्ज केला समजा, ती तारीख आली की संस्थेने काय केलं, तुम्ही जो 29 तारखेला अर्ज केला कुणी, या विजय पवार यांनी, तर 29 तारखेच्या अर्जाला संस्थेने कधी उत्तर दिलं, 27 तारखेला पुढच्या महिन्यात. मग संस्थेची मीटिंग वगैरे होते, सभा होते, त्या सभेमध्ये चर्चा झाली, त्या चर्चेनंतर काय केलं, त्याच्यावर संस्थेने विचार करून पत्र लिहिलं. मग तिथपर्यंत तुम्ही आलात. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं येतं ते म्हणजे माननीय महोदय. मग आता माननीय महोदयमध्ये सोपं आहे मुलांना, एकदम एकदम सिंपल आहे. मग माननीय महोदयमध्ये काय लिहायचं की आपल्याला श्री विजय पवार त्यांचा ऍड्रेस वगैरे व्यवस्था त्याच्यामध्ये दिलं जातं. त्याच्यानंतर आपण केलेल्या अर्जाप्रमाणे, म्हणजे आपण केलेल्या, म्हणजे कोणी विजय पवार यांनी कधी अर्ज केला, आपण केलेल्या 29 जानेवारीच्या अर्जावर विचार केला असून व्यवस्थापन समितीच्या सभेमध्ये आपले सभासदत्व मंजूर करण्यात येत आहे, तरीही आपणा संस्थेकडून विनंती करण्यात येते की आपण आपलं सभासदत्वासाठीची जी काही त्यांची रक्कम असते 5,000 रुपये, 10,000 रुपये, ती रक्कम संस्थेच्या मुख्य कार्यालयात पुढील 10 दिवसामध्ये जमा करावी. असं साधारणतः हे 1 2 3 4 ओळी, 6 ओळी घ्या, 6 ओळी असं लिहिलं असतं. त्याच्यानंतर इथं खाली असतं कळावे. काय असतं? कळावे. इथं कळावे असतं. त्याच्यानंतर मग आता कळावे नंतर मुलांनो शेवट तुम्हाला माहिती आहे, शेवट काय होत असतो? शेवट सगळ्यांना माहिती, शेवट होतो आपला विश्वासू. मग आपला विश्वास सही. मग समजा त्याचं नाव असेल, समजा आता कोण हे पत्र लिहितं मुलांनो? सचिव पत्र लिहितो. मग समजा उदाहरण घ्या की एखादं नाव तुम्ही घ्या, समजा आपण एखादं नाव इथं घेतलं, समजा आपण नाव घेऊयात राजेंद्र लोंढे. समजा हे नाव घेतलं, हा कोण आहे? सचिव आहे. कोणतं पण नाव तुम्ही घेऊ शकता. त्याच्या खाली येतं सचिव, कोण या व्यक्ती? सचिव. आणि शेवट लिहितं व्यवस्थापन समितीच्या आदेशानुसार. कोणाचा आदेश आहे? व्यवस्थापन समितीच्या आदेशानुसार. मुलांनो खूप सिंपल आहे, 5 पैकी 5 एवढंच तुम्हाला करायचंय. बघा परत सांगतो, सगळ्या सुरुवातीला तुमचं संस्थेचं नाव, जी संस्था पत्र तिच्याबद्दलची माहिती, त्याच्यानंतर तुमच्या पेपरच्या उजव्या साईडला दिनांक, डाव्या साईडला दूरध्वनी क्रमांक, त्याच्या खाली जावक क्रमांक. जावक क्रमांकामध्ये स कायमस्वरूपी यूज करायचा, स म्हणजे सामान्य. 45 हा पत्राचा क्रमांक आहे, 2026 हे वर्ष आहे. त्याच्यानंतर प्रति, मग संस्था कोणाला तरी कोण आहे सभासदासाठी व्यक्ती कोण आहे, ती विजय पवार, ती कुठे राहते? मुक्काम पोस्ट लोणी, तालुका राहता, जिल्हा नगर. ती माहिती तुम्ही लिहिली. आता तुम्ही नाव गाव सगळं बदल करू शकता, त्याच्यामध्ये फार काही विशेष नाही, नाव गाव तुम्ही चेंज करू शकता. मी तुम्हाला एक सांगितलं होतं उदाहरण. त्याच्यानंतर विषय येतो, विषय काय? सभासदत्व मंजुरी बाबत संदर्भ, आपला सभासदत्वासाठीचा अर्ज क्रमांक, म्हणजे ज्यावेळेस सभासदाने अर्ज केला त्यावेळेस त्याला परवानगी मिळाली, तो लिहायचा, त्याची तारीख टाकायची, त्यांनी कधी अर्ज केला होता, कुणी? सभासदाने, म्हणजे कोण? विजय पवार. त्याच्यानंतर माननीय महोदय, मग महोदयमध्ये काय लिहायचं? 5-6 वळी की आपण केलेल्या अर्जाचा सविस्तर सहानुभूतीपूर्वक विचार केला असून व्यवस्थापन समितीच्या सभेमध्ये आपल्या अर्जाचा विचार झाला असून आपला अर्ज मंजूर करण्यात येत आहे. आपल्याला व्यवस्थापन समितीच्या आदेशाप्रमाणे रुपये जे काय असेल ते 5,000 10,000 सभासदासाठीचे रुपये पुढील 10 दिवसामध्ये संस्थेमध्ये जमा करावे. तुम्हाला ते अभ्यास केला लक्षात येईल. ते 5-6 ओळी झालं. कळावे. आपला विश्वासू, पत्राला विश्वासशिवाय पत्र पूर्ण होत नाही. आपला विश्वासू सही, राजेंद्र लोंढे कोण आहे? सचिव, म्हणून खाली लिहिलंय सचिव. तुम्ही इथं नाव बदलू शकता, तुम्हाला एखादं तुमचं नाव असेल ते तुम्ही मला जे आता क्लिक झालं ते तिथे लिहिलं. आणि हे राजेंद्र लोंढेंनी कोणाच्या आदेशावरून हे पत्र तयार केलं? व्यवस्थापन समितीच्या आदेशानुसार. अशा पद्धतीने मुलांनो आपला जो काही प्रश्न सातवा होता, खालील प्रश्न सोडवा, ज्याला आपण म्हणतो पत्रलेखन, तो समजून घेतला. मुलांनो, व्हिडिओ आवडला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.